लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची जी अपडेट आहे ती आज पुढे आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपल्या पहिल्या माजी मंत्री अर्थात महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांचं जे विधान आहे आज त्यांनी मीडियासोबत बोलताना स्पष्ट केलेलं आहे. बऱ्याचशा लोकांना अशी काळजी लागली होती माता भगिनींना की स्क्रुटिनी होणार अर्थात छाननी होणार, म्हणजेच छाननी जर झाली, स्क्रुटिनी म्हणजे छाननी, अर्जांची जर छाननी झाली, लाडक्या बहिणी या योजनेच्या अर्जांची जर छाननी झाली तर त्यांची संख्या कमी होऊ शकते. तर त्यामुळे अशा प्रकारची लाडक्या बहिणीमध्ये जे आहे भीतीचं वातावरण होतं की जर त्यांच्या फॉर्मची सरसकट जर का छाननी झाली तर नक्कीच त्यांची संख्या जी आहे तर ती संख्या कमी होईल, अशा प्रकारची भीती जी आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जी आहे होती आणि घर करून बसली होती ही माहिती. लक्षात ठेवा, त्यांना भीती वाटू लागली की सरसकट जर छाननी झाली तर त्यांना त्याचा फटका बसेल. पण ऑब्विसली लक्षात ठेवायचं आहे, नेहमीप्रमाणे आदितीताई तटकरे यांनी मीडियाशी बोलताना स्पष्ट केलं की सरसकट स्क्रुटिनी म्हणजेच छाननी होणार नाही. आणि दुसरा मुद्दा त्यांनी हे पण सांगितलं की बरेचसे गैरसमज जे आहे या योजनेच्या बाबतीत जे आहे आपल्याला पाहायला मिळतात, ते म्हणजे की नवीन नियम बदलले तर संख्या कमी होणार, त्यानंतर असे वेगवेगळे प्रचंड वेगवेगळे नियम जे आहेत असे बऱ्याचशा माध्यमामधून जे आहे लाडक्या बहिणींपर्यंत जात आहे. तर तसं काही नाही आहे. आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे की नियम बदललेले नाहीत, कुठल्याही प्रकारचा नवीन GR आलेला नाही, सर्क्युलर आलेला नाही किंवा आदेश पण सरकारी आदेश पण आलेला नाही, त्यामुळे नवीन जे आहे नियम जे आहे बदललेले नाहीत. अर्थात यामुळे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य जे आहे लाडक्या बहिणींची जी संख्या आहे तर ती संख्या कमी होणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. कारण की सरसकट छाननी जर झाली असती तर ऑब्व्हियसली आता बघा जवळपास 2 कोटी 34 लाख माता भगिनींना लाभ मिळतो आहे. सरकारचं टार्गेट आहे की जवळपास 2 कोटी 50 लाख म्हणजे अडीच लाख, अडीच कोटी, सॉरी 2 कोटी 50 लाख आणि 2 कोटी 34 लाखला मिळतोय, परंतु 2 कोटी 50 लाखला जे आहे देणं टार्गेट आहे. तर यामध्ये आणखी पण नवीन जे आहे फॉर्म देखील माझ्या मते मग सुरू होऊ शकतात. आणि सर्वात कारण की टार्गेट सरकारचं मोठं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारची सरसकट छाननी होणार नाही आणि ते पॉसिबलच नाही आहे. संपूर्ण सरसकट छाननी करणं हे जवळपास पॉसिबलच नाही आणि हे मी म्हणत नाही, हे आदितीताई तटकरे पण म्हणल्या. आणि याबद्दल लक्षात ठेवा, त्यांचा एक व्हिडिओ पण आहे, मी तुम्हाला दाखवतो बघा, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल बघा.
चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं, ते ऑनलाईन करणं, आधार सीडिंग करणं, अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही स्क्रुटिनी ही 2.5 कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे शक्यही नाहीये आणि ते करणंही नाहीये, कारण आज त्या महिला 5 महिन्यापासून लाभ घेत आहेत ते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुढं मागं कधीही, म्हणजे आज मी
बघा, आता तुम्ही स्पष्ट त्यांच्या तोंडात ऐकलं आहे तुम्ही की शक्य नाही, सरसकट स्क्रुटिनी करणं शक्य नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, कोणत्याही संपूर्ण फॉर्मबद्दल जर तुम्हाला असं कोणी सांगितलं असेल की संपूर्ण फॉर्मबद्दल जे आहे पडताळणी होणार आहे, तर ऑब्व्हियसली तशा प्रकारची पडताळणी होणार नाही, असं स्वतः आपल्या माजी मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला या संबंधित कोणत्याही प्रकारची जर अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूयात. धन्यवाद.